आपल्या माध्यमातून केंद्र सरकारच्या ग्रामविकास मंत्री महोदयाचं लक्ष
कॅमेरा कॅमेरा
अतिशय भारतातल्या महत्त्वाच्या विषयाकडे वेधू इच्छितो.
है क्या?
सभापती महोदय, नगरपालिका आणि नगरपंचायत ह्या दोन क्षेत्रामध्ये ज्या शेतकऱ्याच्या जमिनी येतात त्या शेतकऱ्यांना महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत त्या ठिकाणी विहिरी खणण्याच्या बाबतीत असेल, फळबाग लागवडीच्या बाबतीत असेल, शेतरस्ते करण्याच्या शेतरस्ते करण्याच्या बाबतीतला असेल, हा लाभ नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या हद्दीमध्ये ज्या शेतकऱ्याच्या जमिनी आहेत त्या शेतकऱ्याला हा लाभ त्या ठिकाणी घेता येत नाही. सभापती महोदय, माझ्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील अनेक शेतकरी ज्यांची ज्यांची जमीन ज्यांची जमीन नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये येते अशा शेतकऱ्यांना मनरेगा योजनेचा लाभ त्या ठिकाणी घेता येत नाही.
आप अपना डिमांड रखिए प्लीज. या
माझी आपल्या माध्यमातून ग्रामविकास मंत्री महोदयांकडे विनंती आहे की मनरेगाच्या कायद्यामध्ये बदल करून नगरपंचायत आणि नगर परिषद याच्या हद्दीतील शेतकऱ्यांच्या जमिनीला सुद्धा किंवा त्याच्या हद्दीत येणाऱ्या जमिनींना सुद्धा मनरेगाच्या अंतर्गत जे लाभ इतर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना मिळतात त्याच पद्धतीनं नगरपालिका आणि नगरपंचायतच्या हद्दीमध्ये येणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा तो लाभ त्या ठिकाणी दिला जावा, ही कळकळीची विनंती माझी आपल्या माध्यमातून केंद्र सरकारच्या ग्रामविकास मंत्री महोदयाकडे आहे. धन्यवाद सभापती महोदय.
धन्यवाद जी.
असोसिएट.
माननीय ॲडव्होकेट गोवाल कागडा जी.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.